दर्शू. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आणि मी रिंकू सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि रंग राखाडी आहे. <clears throat> माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे जे आहे त्याच्यात थोडा थोडा आहे राखाडी कलर, सो ठीक आहे. सर, तिसऱ्या दिवसाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. आणि <clears throat> पहिल्या दिवसाचा झाला, दुसऱ्या दिवसाचा, पहिल्या दिवशी दोन ब्लॉग झाले, कारण आम्ही रात्री गरब्यासाठी गेलेलो मस्कतला, घालामध्ये, कॉस्मॉस नवरात्रीमध्ये. मस्कतमध्ये दोन होतात, एक वादी कबीरला होते, पण वादी कबीरला पास आहेत पर डे मला वाटतं काहीतरी एक माणसाचे 1.5 रियाल. आणि हां, आणि जो फुल डेचा पास आहे 9 दिवसाचा, तो काहीतरी 10 रियाल पर पर्सन आहे. सो तिथं असं म्हणा की पैसे देऊन जायला लागतो पास घेऊन. पण तिथं कॉस्मॉसला होतं ना, ती विदाऊट पैसे, म्हणजे कोणाकडूनच चार्ज केला जात नाही. फॅमिलीज, बॅचलर दोन्हीही जाऊ शकतात आणि garba खेळू शकतात. आपले आपले ग्रुप बनवायचे आणि garba खेळायचा जसा येतो तसा. माझा मस्कतमध्ये पहिलाच एक्सपिरियन्स होता जो मी garba खेळायला गेले होते. सचिन गालाला जेव्हा जॉब करायचे त्यावेळेस ते एकदा दोनदा गेले होते, मला म्हणालेले की खूप छान असतो म्हणून. तर garba खेळायला गेलं तर खूप मजा आली. आणि पहिल्यांदा एक्सपिरियन्स म्हणजे आपल्याकडं, म्हणजे मी कोकणातली आणि गावाला आपल्या कसं असतं की देवीचा घट मांडला जातो प्रत्येकाच्या गावात, मला माहिती नाही, पण आमच्या श्रीवर्धन तालुक्यात बऱ्याच ठिकाणी देव्या वगैरे यायच्या. आमच्या गावी देवी नसायची, पण देवीचा घट बसायचा आणि 10-10 दिवस garba खेळला जायचा अगदी आनंदाने, मोठ्या उत्साहाने. दर दिवशी वेगवेगळ्या साड्या, नऊवारी पण नेसायचे. तर गाणी लावायची, म्हणजे टेप लावायची आणि त्याच्यावरती सगळीजणं नाचायची हाताने, त्याच्यानंतर टिपरीने असं असायचं. टिपऱ्या पण नसायची, मी म्हटले की टिपऱ्या पण विकत नाही आणायचे, की लाकडा म्हणजे झाडाची फांदी तोडून कवळ्याच्या सगळेजण टिपऱ्या बनवायचे. त्या टायमात सराई म्हणजे कापणीचा टाईम असतो. सगळ्या मुली म्हणजे दिवसभर तो काम करून, शाळा तो काम, भारे वगैरे आणून काम करून संध्याकाळी पटापटा आवरून नाचायला जायच्या. तेव्हा एवढा नियम नसायचा, पण नंतर नंतर नियम चालू झाले की 12च्या आत, म्हणजे 12 वाजेपर्यंत बंद करायचं म्हणून. तर इथं पहिल्यांदा एक्सपिरियन्स म्हणजे कसं माहिती आहे की गाणी लावायची आणि त्याच्यावरती नाचायचं, म्हणजे गाणी बोलणार.
गुजरातवरून मांडवीवरून त्यांनी गाणी बोलणारी म्हणजे बोलले जी 9-10 दिवस तीच लोकं गाणी बोलणार वेगवेगळी. सो सनेडो पण होता काल, पण सनेडो व्हायच्या आधी आम्ही बाहेर पडलेलो कारण खूप गर्दी होती. खूप कालच्या दिवशी तर खूपच लोक आले. कालचा आमचा दुसरा दिवस होता. दर्शला आज सुट्टी आहे म्हणून आम्ही गेलेलो. सचिनचं ऑफिस क्लोज नाही, आज चालू आहे शनिवार असला तरी. पण तो प्रॉब्लेम नाही की ते 7:30ला जाऊ शकतात, पण दरचा स्कूल जो सकाळी असतो त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. असं मन करते की रोज जायचं रोज जायचं, पण आमच्यापासून खूप लांब आहे. दरची शाळा असल्यामुळे तेवढा पॉसिबल नाही. सकाळी तो उठायला मग अनमान करेल, आम्हाला काही तसं प्रॉब्लेम नाही, पण दर्शला उठायला रात्री 2-2:30 वाजता घरी येईपर्यंत, 12 वाजता जेव्हा सुटतो तिथून तेव्हा तिथे पण 12ला बंद होतो. आणि तिथे सिक्युरिटी आहे, गव्हर्नमेंटमध्ये आपल्या वगैरे करायला लागतो. आणि जे तिथले मालक आहेत तर ते कॉस्मॉसला जी नवरात्री होती ती फ्री असते सगळ्यांसाठी, बॅचलर असू दे सिंगल असू त्यांच्यासाठी अगदी मस्त चांगल्या प्रकारे सगळं आयोजन असतं केलेलं. नाचणारे असतात ती थकतात, तर त्यांना पाणी पाणी मोठी गोष्ट आहे सगळ्यांना देणं पाणी, त्याचबरोबर ज्यूस असतो, सरबत म्हणजे बनवलेला असतो, चहा असते. आणि जेव्हा सगळं संपतं त्याच्यानंतर जातात लोक बाहेर पडतात, तर छोट्या मुलांना चिप्स असतो, त्याचबरोबर प्रसाद दिली जाते. सगळे ड्रायफ्रूट मिक्स असतात तर त्याची प्रसाद असते. तो खूप छान डेकोरेशन वगैरे सगळं काही एकदम मस्त. काल बरीच लोक होती, पहिल्या दिवशी तेवढी नव्हती, पण काल प्रचंड म्हणजे भरपूरच गर्दी होती. आणि काल सगळ्यांनी बहुतेक लेडीज होते त्यांनी चनिया चोली घातलेलं. मग आमच्याकडे नाही, हेतवीकडे पण नाही, माझ्याकडे पण नाही. सो आम्ही ड्रेसेस घालून नाचत होतो, पण खूप मजा आली. जो पहिला एक्सपिरियन्स होता इथे गरब्याचा खूप छान होता. आणि समोर म्हणजे जी गाणी म्हणतात ना, जो नाचायला नाचतो ना तो वेगळाच एक आनंद आहे, तो खूप छान वाटलं. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आता निघून चाललो जरा मार्केटमध्ये, कारण गुरुवारी शुक्रवारी अजिबात टाईम नव्हता मिळालेला. मार्केटला म्हणजे घरी काहीतरी ग्रॉसरी किंवा भाजी घ्यायची असेल, ग्रॉसरी तर महिन्याची एकदाच भरतो, पण भाजी वगैरे आठवड्याने घ्यावी जायला लागतंय. तर गुरुवारी पण आणि शुक्रवारी पण नाही, दोन्ही दिवस garba खेळायला गेलेलो, तर सगळं राहिलं होतं. तर आता मार्केटलाच चाललोय. सचिन आलेत निघून, तसं पण उशीरच झालाय. सो पहिलं जातोय, दर्शचं सगळं तयार करून ठेवलं, कारण उद्यापासून शाळा आहे. आठवड्यातली सुट्टी 2 दिवसाची संपली, पण मजा आली garba खेळून. सो चला मार्केटमध्ये म्हणे सेल लागलाय, बघते काय चांगलं सेल लागलं असेल, कारण आता थंडी येते तर थंडीचा छान असतो. हा आली मी, चल. हो हो शूज घाल, चप्पल नको घालू. हा हा. तर आता चाललोय, कारण थंडीच्या अगोदर इथे सगळे सेल स्टार्ट होतात, म्हणजे offer लागते प्रत्येक ठिकाणी. तर चला, जर टाईम मिळाला तर नक्की दाखवते तुम्हाला. त्या साईज बघ चांगला आहे. हा रेड कलर में.
त्याच्या पाठीमाग नाही, तो बरोबर नाही वाटत कलर पाठचा. तुझा देश नुसता फुटबॉल रे.
एक्सेल आहे, होईल होईल ना.
नाही नाही होणार, कमरेला नाही होणार. तिकडे तो येलो येलो कलरचा बघ, पुढे पुढे बघ, शॉर्टमध्ये बाई.
तो बघ, पोरगा.
दाखव. नाही, दर्श केवढा आहे, ते साईज केवढी आहे.
चड्डी बघ.
चड्डी आहे पण तो वरचा टी शर्ट लहान पोरांसारखा वाटतोय पूर्ण, एकदम छोटी. दर्शू, कॉट सेट आहे तो की असाच आहे? कॉट सेट आहे? नाही ना, पॅन्ट नाही ना? कपडा चांगला आहे का पण तो? कॉटन आहे की कुठला आहे? कशाला? बाय, थांब थांब थांब. ब्लॅक कलर आहे की व्हाईट?